सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा आहे गणपती उत्सव 2024चा पहिला दिवस, म्हणजे आपल्या बाप्पाचं प्रस्थान होणार आहे आपल्या मखारामध्ये. तर हा पहिला दिवस आहे आणि असेच आपल्याला आहे ना 5 ते 6 ब्लॉग बघायला भेटणार आहेत. डेलीचा एक ब्लॉग असणार आहे. तर आपले बाप्पा रेडी तिथे, फक्त जे गणपती बसवणार आहेत ते येतील आता 10 वाजले, 10:30 वाजेपर्यंत बोलत येतील ते. तर आले तर मग तुम्हाला दाखवतो की कसं काय आहे आणि कसं बसणार आहे वगैरे, आणि आरती वगैरे करून मग आजच्या दिवसाची सुरुवात होणार आहे आणि आपले लाडके बाप्पा त्याच्यामध्ये बसणार आहेत मरखा मारत सॉरी मखारामध्ये. तर चला मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आणि इकडे बाहेर चालले थोडीशी गडबड, इकडे आई वगैरे आलेली आहे आणि इकडे पूजेची वगैरे तयारी झालेली आहे. फक्त आपले पंडित आहेत त्यांचीच फक्त हे बाकी. आणि गाईस हे बघा, हे आम्ही ना पूर्ण जो मखर आहे ना तो आम्ही घरीच बनवलाय. कसं वाटतंय सांगा जरा. मस्त असं मंडप टाईप बनवलेलं आहे. चनू चनू काय बाप्पा कुठे? बाप्पा कुठे? बाप्पा कुठं? तिकडे बाप्पा तिकडे. कशा बसले, कशा बसले? तू पाया पडली या? कशी पडली, कशी पडली? जा तिथे पाया पड. हा पड इथं, इथंच पड, इथंच पड, इथंच पड, याच्या पायरीवर पड, हे पायरीवर हा पड. हा चुक देव, चुक देव कर, चुक देव कर, चुक देव कसं करता? हा चुक देव. आणि इकडे तयारी चालली आहे आपले गणपती, म्हणजे जे पंडित आहेत ना ते येणार आहेत आता थोड्याच वेळात. तर आता तयारी चालू आहे, ते आलंय का मग भेटतो तुम्हाला. Okay.
A few minutes later.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केश रे जनिना मुकुट शोभतो, नंदनतो ना पोरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. आयन वाचामस्य देवात् बुद्ध्यात्मना वा प्रतिपस्वाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. आच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सो गाईस, आता आहे ना आपली पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी आणि गणपती बाप्पा मखारात बसलेत. आणि एक मिनिट, तुम्हाला एक लुक दाखवतो अजून एकदा. बघा किती क्यूट दिसतात, मस्त आहे ना. आणि छोटे आहेत या वर्षीचे, पण हारामध्ये ना दोनच हार घातले, लपून गेले. आणि फेटा पण आहे ना. गाईज, ही बघा, ही आमच्या घरातली निक्की आहे, निक्की, निक्की जांभोली. आणि ही आमची चिव आंबोली. कसा कसा बाई, बोल बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना. तू बघतो ना, बोल ना बाई. अरे निक्की हरकत ड्रेस घातलाय बघ मस्त बरोबर.
नाही का, लाईव्ह आहे. हे ब्लॉग चालू आहे.
बाई, ही बघ, ही जान्हवी आणि ही निक्की. निक्की आमची चिऊ आंबोली कुठे? हा, ही बघ, ही आमची चिऊ आंबोली. ही आमची चिऊ आंबोली.
तर गाईज, इथे जो हा लहान मुलगा दिसतो ना, तो आमच्या काकाचा मुलगा आहे. तर त्याला आहे ना इथे झोपत होतो, काय बोलतात, सफरचंदामध्ये. तर त्याचा हा प्रोग्राम इथे चालू आहे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. पटकन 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 टाका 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 टाका. काय आई मला काय समजले? नारळ लागले.
नाही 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 नाही, हे बघ.
2,000 years later.
तर गाईज, संध्याकाळ झालेली आणि घड्याळात वाजले 7. तर आता आहे ना थोड्याच वेळात म्हणजे 7:30 ते 8:30, असं 8 वाजेपर्यंत आपली आरतीची वेळ होईल. मग आरती होईल. मला दम यासाठी लागलाय कारण का मी वरती गेलेलो ना, तो सीन घ्यायला. गाईज, कसं वाटतं आमचं गणपती? मस्त फेट्यामध्ये किती क्यूट दिसते ना. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं दिसतं ते. आणि आपली गौरी माता, आज तर तिची पूजा नाही केली आपण, कारण का 2 दिवसानंतर तिची आहे. आणि आमची छनी छनी बोल गणपती बाप्पा. नाही बोल बोल, आमच्या पप्पाने गणपती आणला, ए आमच्या पप्पाने गणपती आणला. तर काय आता आरतीची वेळ झाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
2 hours later.
तर गाईज, हा जो दुसरा पहिला जो ब्लॉग आहे आपला पहिल्या दिवसाचा, तो मी इथे एंड करतोय आणि I hope की तुम्हाला आवडलं असेल. आणि या ब्लॉगमध्ये एवढं काही नव्हतं म्हणजे असं दाखवण्यासारखं, कारण का कसं आहे माहिती आहे का, आमची जी आजी आहे ना ती वारलेली आहे, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त काही करत नाही आहे. तर I hope की मी पुढे काहीतरी तुम्हाला कंटेंट एक देईल चांगला, तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी दिसेल. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, कमेंट आणि काय असेल नसेल ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good bye, stay tune.